देशाला पहिलं ऑलिम्पिक मिळवून देणारे कैलासवासी पैलवान Khashba Jadhav यांचं मूळ गाव Goleshwar. कराड तालुक्यातील या छोट्याशा गावामध्ये आता आपण पोहोचलो आहोत आणि या गावकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत की 65 वर्षानंतर देखील खाशाबा जाधवांना अजून देखील पद्म पुरस्कार नाही किंवा त्यांच्या नावानं जे क्रीडा संकुल करण्याची घोषणा केली या घोषणा देखील हवेतच विरला. या सगळ्याच्या अनुषंगानं आपण गावकऱ्यांशी संवाद साधूयात. आपल्यासोबत ॲडव्होकेट संभाजी मोहिते आहेत, स्थानिक इथले नागरिक आहेत. सर, काय सांगाल, एकूणच 65 वर्ष पूर्ण होत आहेत आज?
आज 24 जुलै केडींच्या ऑलिम्पिक यशाला आज 65 वर्ष पूर्ण होत आहेत. गेली 65 वर्ष अव्याहतपणे भारताची क्रीडा पताका आकाशात मिरवणारे खाशाबा या गावचे सुपुत्र आजपर्यंत राज्य शासनानं, केंद्र शासनानं अनेक घोषणा केल्या. म्हणजे क्रीडा संकुल उभारू म्हणून सांगितलं, त्यांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करू म्हणून सांगितलं, परंतु कुठल्याही गोष्टीला वास्तवात रूप आलेलं नाही. आज 65 वर्षानंतर एक अत्यंत खेदजनक म्हणून आम्हाला समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, क्रीडा प्रेमींच्या वतीनं, कुस्तीगिरांच्या वतीनं राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला एक कळकळीचं आवाहन करायचं आहे की आतापर्यंत झाला तो सगळा दोष आम्ही आता माफ करू, केवळ तुम्ही येत्या 14 तारखेला 14 ऑगस्टला केडींचा स्मृतिदिन असतो, त्या दिवशी किंवा त्या दिवसापर्यंत राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं अधिकृत त्यांना त्यांचं कार्य हे सर्वात मोठं म्हणजे भारतरत्नाच्या तोडीचं होतं, अशा पार्श्वभूमीवरती त्यांना त्याच सन्मानानं सन्मानित व्हावं, कुठला तरी छोटा पुरस्कार देऊन त्यांची अवहेलना होऊ नये. आणि ज्या क्रीडा संकुलाची घोषणा आपण केलेली होती त्या क्रीडा संकुलाची पायाभरणी 14 ऑगस्टला त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त व्हावी, तरच ती केडींना खऱ्या अर्थानं आदरांजली होईल. अन्यथा इतक्या मोठ्या कुस्तीगिराचा पुन्हा आव्हान अपमान ही ग्रामस्थ सोसणार नाहीत. 14 ऑगस्टला संपूर्ण ग्रामस्थ आणि कराड आणि कोल्हापूर परिसरातील सारे मल्ल त्यांच्या या मागणीसाठी उपोषणाला बसलं असं कळकळीचं आवाहन राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला या निमित्तानं करतो.
शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले Khashba Jadhav त्यांनी जिद्दीतून कष्टातून एवढ्या मोठ्या भारतासाठी लढून कुस्ती क्षेत्रामध्ये नाव कमवलं आणि भारताचं नाव हा जगभर केलं. आज खरं म्हणजे ते बघितलं तर शेतकरी कुटुंबातले जन्माला आलेले त्यांच्या कुटुंबाला सुद्धा आज कुठल्याही प्रकारचं कुठलंही शासन कधी बोलून त्यांचे कुठली विचारपूस करत नाही किंवा त्यांचे जे स्मारक बांधायचे जे आव्हान केलं तेही झालेलं नाही आणि जे झालं ते नगरपालिकेच्या हद्दीमध्ये छोटं केलेलं आहे, तिथंसुद्धा कुठल्याही प्रकारचं सुविधा नाही आहे, कुठल्याही प्रकारचं काहीही त्यांच्याकडं बघितलं जात नाही, तर जनावरं कुत्री मांजरं येऊन तिथं बसतात आणि अक्षरशः ते बघवत नाही.
त्याचे माजी विद्यार्थी कैलासवासी Khashba Jadhav यांनी देशभर पताका मिरवलेली आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांनीसुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करून शाळेचं नावलौकिक वाढावं यासाठी प्रयत्न करावा. खाशाबा जाधवांचा जर इतिहास बघितला तर त्या ठिकाणी 1942 ते 47पर्यंत टिळक हायस्कूलमध्ये शिकले आणि पुढील शिक्षणासाठी पुढे गेले. पण त्यांना ज्या वेळेला मॅटवरच्या कुस्त्यांचा अनुभव नसतानाही त्या ठिकाणी 4 कुस्त्या जिंकून त्यांनी भारताला अभिमानास्पद असं कांस्य पदक मिळवून दिलेलं आहे आणि तो भारतामध्ये पहिल्यांदाच असा पदकवीर आपल्याकडे आलेला आहे. तरी त्यांना मरणोत्तर का होईना पण भारतरत्न देण्याची मागणी मी शाळेच्या वतीनं करतो.
आम्ही ह्या प्रोजेक्टच्या मागं आहोत. तेव्हा क्रीडा खात्याने आम्हाला ह्या इथं जागेची आम्ही पहिल्यांदा मागणी केली होती. जागा शासन आम्हाला देऊ शकलं नाही त्यावेळेला. खाशाबा जाधवांचे चिरंजीव Ranjit Jadhav यांनी स्वतःची जागा देऊ केली. त्याची आता किंमत कोट्यवधी रुपये, 2 कोटी रुपये, 2-3 कोटी रुपये किंमत होईल त्याची. काय केला त्या आराखडा मंजूर करताना सुद्धा आम्हाला प्रश्न आले. आम्ही मंत्रालयात त्यांच्याबरोबर मी स्वतः गेलो होतो. आम्ही रामराजे निंबाळकर साहेब यांच्याबरोबर आम्ही मिटिंग घेतली होती त्यावेळेला. सगळे क्रीडा सचिव वगैरे बोलवले होते आणि आमचा हा प्रोजेक्ट कसा आम्ही बरोबर आहे त्याला प्रथम विरोधच झाला होता त्या ठिकाणी काही टेक्निकल कारणावरून. आम्ही तो टेक्निकल कारण दूर करून परत चीफ आर्किटेक्ट PWDचे आम्ही त्याच्याकडनं सँक्शन घेऊन आलो त्याची. परंतु काय दुर्दैवानं काही त्या सरकार बदलली किंवा आणि काय गोष्टी झाल्या. आठवण अशी आहे की 4-5 वर्षापूर्वी स्वतः Ranjit Jadhav यांना उपोषणाला बसावं लागलं होतं. तेव्हा त्यांना आश्वासन दिलेलं आहे त्यांनी की लगेच आम्ही करून देऊ.
14 ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्मृतिदिनापर्यंत जर मोठा पुरस्कार किंवा क्रीडा संकुलाची मागणी सरकारनं मंजूर केली नाही तर आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.